नमस्कार, welcome back to my YouTube channel गावरानी अस्सल चवमध्ये मी पूजा तुमचं मनापासून स्वागत करते. आणि आज आपण गॅस न पेटवता फक्त दोन मिनिटांमध्ये तयार होणारी कांद्याची चटणी तयार करायची आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी एक लसणाचा गड्डा, दोन कांदा, कोथिंबीर आणि शेंगदाणे घेतलेला आहे आणि एक उकळ घेऊया. ह्याच्यामध्ये दोन बारीक चिरलेलं कांदा टाकून घ्यायचा आहे ती. ह्याच्यानंतर लसणाचा गड्डा सोलून घेतलेला आहे, त्याच्या पाकळ्या टाकून घ्यायच्या त्या. कोथिंबीर टाकलेली आणि शेंगदाण्याचं कूट टाकून घेऊया, म्हणजे बारीक केलेलं ओबडधोबड शेंगदाण्याचं कूट. आणि थोडंसं लाल तिखट टाकायचं आणि चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि उकळीमध्ये मस्त असं चेचून घ्यायचं आहे. बघू शकता ओबडधोबड असं तयार झालेलं आहे. तुम्ही ग्राइंडरमध्ये पण फिरवून घेऊ शकताय, पण ह्याची जी चव लागते ना ती चव तुम्हाला मिक्सरमध्ये फिरवल्यानंतर लागणार नाही. तर शक्यतो असंच करा. बघू शकता तयार होत आलेली चटणी. ह्यामध्ये एक चमचा तेल टाकून घ्यायचं आहे आणि मिक्स करायचं आहे. तर झटपट तयार होणारी कांद्याची चटणी ज्वारीच्या गरमागरम भाकरीबरोबर खावा आणि मला सांगा कमेंट बॉक्समध्ये कशी झालेली. तर तुम्हाला ही साध्या सोप्या पद्धतीने सांगितलेली रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी गावरानी अस्सल चवला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटू अशाच एका नवीन आणि छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा आणि मजेत राहा. Thanks for watching.